बीड जिल्ह्यातील माजलगाव तालुक्यात असलेले माजलगाव धरण हे नेमके किती टक्के भरलेले आहे तेच आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. माजलगावसह परिसरामध्ये गेल्या दोन दिवसापासून मुसळधार अशा प्रकारचा पाऊस कोसळत होता. ह्याचबरोबर बीड येथील बिंदुसरा धरण ओव्हरफ्लो झाल्यामुळे त्या धरणातील पाणी माजलगावच्या धरणामध्ये सोडण्यात आले होते. ह्याचबरोबर सिंदफणा नदी पात्रातून देखील माजलगावच्या धरणात पाण्याचा विसर्ग चालूच होता आणि जायकवाडी धरणातून देखील माजलगावच्या धरणामध्ये पाण्याची येणारी आवक देखील चालूच होती. ह्यामुळे काही दिवसापूर्वी मृत साठ्यात असलेले माजलगावचे धरण हे गेल्या दोन दिवसापासून माजलगाव या ठिकाणी पडत असलेला पाऊस, ह्याचबरोबर बिंदुसरा, सिंदफणा आणि जायकवाडी धरणातून येणाऱ्या पाण्याची आवक ह्यामुळे हे धरण दोन दिवसापूर्वी अठरा टक्के इतके पोहोचले होते आणि आज बुधवार रोजी सकाळची जी अपडेट आलेली आहे या अपडेटनुसार हे धरण आता जवळपास बावीस टक्के इतके भरलेले आहे. धरणात पाण्याची आवक आता काहीशी कमी झाली असली तरी धरणाच्या पाणी क्षेत्रामध्ये आता वाढ झाल्यामुळे माजलगावकरांना थोडासा सुखद धक्का बसलेला आहे. कारण पावसाळ्याला चालू होऊन दोन महिनेपेक्षाही जास्त कालावधी लोटला आहे तरी हे धरण मृत साठ्यातच होते. परंतु गेल्या दोन दिवसापूर्वी माजलगावसह परिसरात कोसळलेला पाऊस ह्या ह्याचबरोबर बिंदुसरा धरण ओव्हरफ्लो झाले आणि जायकवाडी धरणातील पाण्याची आवक माजलगाव धरणात आल्याने मृत साठ्यात असलेले माजलगावचे धरण हे आता बावीस टक्क्यापर्यंत पोहोचलेले असून या धरणामध्ये बिंदुसरा धरणातून सध्या सध्या पाण्याची आवक चालूच आहे. सिंदफणा नदी पात्रातूनही काहीशा प्रमाणात पाण्याची आवक सुरूच आहे आणि जायकवाडी धरणातून देखील माजलगावच्या धरणामध्ये पाण्याची आवक चालूच आहे. आता अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल तर आमच्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.